साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. हिंदू धर्मीयांचे विशिष्ट सण उत्सव तसेच जैन धर्मीयांचे विशिष्ट दिवशी yeola तालुक्यासह शहरातील मांस चिकन विक्रीचे दुकाने तसेच कत्तलखाने बंद ठेवावे, अशा मागणीचे निवेदन yeola नायब तहसीलदार मगर मॅडम तसेच yeola शहरातील पोलीस स्थानकाला yeola शहरवासीय यांच्या वतीने देण्यात आले आहे. धार्मिक सण व विशिष्ट दिवशी संपूर्ण मांस विक्रीचे दुकाने व कत्तलखाने बंद ठेवा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
तहसील साहेबांना तहसील कार्यालयात आम्ही निवेदन देण्यासाठी आमच्या जैन समाजाचे सर्व हिंदू धर्माचे संरक्षण जे आहे, सर्व ते धर्माच्या दिवशी मांस विक्री ही बंद ठेवावी. महावीर जयंती असो, रामनवमी असो, गणेश चतुर्थी असो, छत्रपती शिवजयंती असो, नवरात्र असो, एकादशी असो, असे जे सर्व धार्मिक उत्सव आहे, पर्युषण पर्व, संवत्सरी सर्व त्याच्यात असतं. त्या धार्मिक भावना आमच्या लक्षात घेता, सर्व हिंदू धर्माच्या भावना लक्षात घेता सरकारने त्या दिवशी सर्व मांस विक्री कत्तलखाने हे बंद ठेवावे, ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, yeola.